नमस्कार. आज आपण दोन खूप मोठ्या देशांबद्दल बोलणार आहोत, भारत आणि ब्राझील. त्यांची भौगोलिक रचना, म्हणजे त्यांच्या जमिनीची बनावट कशी आहे, यात काय फरक आहे आणि त्याचा त्यांच्या विकासावर कसा परिणाम होतो, हेच आपण आज समजून घेणार आहोत.
प्रश्न असा आहे की एकाच पृथ्वीवर असूनही भारत आणि ब्राझीलच्या भूगोलात इतका मोठा फरक का आहे? तर आपण काय करणार आहोत, या दोन्ही देशांच्या पर्वतांपासून ते नद्यांपर्यंत सगळ्या गोष्टींची तुलना करू आणि बघू की हीच भौगोलिक वैशिष्ट्य ह्या देशांना कशी खास बनवतात.
नमस्कार. तर ह्या 30 सेकंदामध्ये तुम्हाला समजलं असेल की अभ्यास हा इंटरेस्टिंग असू शकतो आणि मजेशीर सुद्धा असू शकतो. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व विषयांचा अभ्यास इंटरेस्टिंग आणि मजेशीर करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. तसंच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्ही कोणत्या इयत्तेत शिकत असाल तर कोणती इयत्ता, कोणता विषय आणि कोणते प्रकरण ते कमेंट करून सांगा, म्हणजे त्या प्रकरणावर असाच व्हिडिओ बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी दोन्ही देशांचे मुख्य प्राकृतिक विभाग कोणते आहेत ते पाहू. आता इथे गंमत बघा, दोन्ही देशांचे पाच पाच मुख्य प्राकृतिक विभाग आहेत. नावांमध्ये थोडंफार साम्य दिसेल, पण प्रत्यक्षात हे विभाग एकमेकांपेक्षा खूपच वेगळे आहेत. आणि याच फरकामध्ये त्यांची खरी ओळख दडलेली आहे.
तर मग हा फरक येतो कुठून? याचं मुख्य कारण आहे त्यांच्या जमिनीचं वय. हो, बरोबर ऐकलत. एक जमीन तरुण आहे तर दुसरी खूप प्राचीन. चला, त्यांच्या उंच प्रदेशांची म्हणजे उच्चभूमींची तुलना करून हेच समजून घेऊया.
भारताचं वैशिष्ट्य काय? तर भारताच्या उत्तरेला आहे हिमालय, जगातल्या सगळ्यात तरुण आणि उंच पर्वतरांगांपैकी एक. हाच तो तरुण पर्वत. हिमालय म्हणजे फक्त उंच शिखरं नाहीत, तो भूवैज्ञानिकदृष्ट्या खूप सक्रिय आहे, म्हणजे तिथे भूकंप होत राहतात. आणि माहितीये का, त्याची उंची आजही हळूहळू वाढतीये. शिवाय तो हवामानासाठी एका मोठ्या भिंतीसारखं काम करतो. आता भारताच्या अगदी उलट परिस्थिती आहे ब्राझीलमध्ये. तिथे हिमालयासारखे उंच तरुण पर्वत अजिबात नाहीत. उलट ब्राझीलचा बहुतेक भाग बनला आहे खूप जुन्या, स्थिर आणि कोट्यावधी वर्षांपासून झिजलेल्या पठारांनी.
ही पठारं म्हणजे दक्षिण अमेरिकेचा मूळ पाया आहेत. ही इतकी जुनी आणि स्थिर आहेत की इथे आता पर्वत तयार होण्याची कोणतीही मोठी हालचाल होत नाही.
म्हणूनच ब्राझीलचं सर्वोच्च शिखरसुद्धा फक्त 3000 मीटरच्या आसपास आहे. तर हा आहे दोन्ही देशांमधला मूळ फरक. एका बाजूला आहे भारताचा तरुण, सतत बदलणारा उंच हिमालय आणि दुसऱ्या बाजूला आहे ब्राझीलचा कोट्यावधी वर्ष जुना, स्थिर आणि शांत भूभाग, ज्याला आपण ढाल क्षेत्र म्हणतो. बरं, हे झालं उंच प्रदेशांबद्दल. आता आपण सखल भागांकडे म्हणजे मैदानी प्रदेश आणि समुद्रकिनाऱ्यांकडे वळूया. इथेही खूप मोठे फरक आहेत. इथे भूगोल आणि मानवी जीवन यांचा संबंध थेट दिसतो. भारतातली उत्तर भारतीय मैदानं नद्यांनी आणलेल्या गाळामुळे प्रचंड सुपीक आहेत. त्यामुळे तिथे घनदाट लोकवस्ती आहे, शेती आहे. याउलट ब्राझीलची मैदानं म्हणजे ॲमेझॉनचं जंगल, घनदाट आणि दुर्गम. त्यामुळे तिथे लोकवस्ती खूपच कमी आहे. आता किनारपट्टी बघा. आश्चर्य म्हणजे दोन्ही देशांना जवळजवळ सारख्याच लांबीचा म्हणजे 7500 किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलाय. पण तरीही दोन्ही किनाऱ्यांची रचना पूर्णपणे वेगळी आहे. एकीकडे खडकाळ तर दुसरीकडे वाळूचे दांडे आणि प्रवाळ. आणि हा फरक फक्त मुख्य जमिनीपुरता नाहीये, तो समुद्रातल्या बेटांपर्यंत पोहोचतो.
आपल्या भारताकडे दोन प्रकारचे द्वीपसमूह आहेत आणि दोन्हींची बनावट वेगळी आहे. लक्षद्वीपची बेटं प्रवाळांपासून म्हणजे कोरलपासून बनलेली आहेत, तर अंदमान आणि निकोबारची बेटं म्हणजे समुद्राखालच्या ज्वालामुखी पर्वतांची शिखरं आहेत. आपला एकमेव जागृत ज्वालामुखीसुद्धा तिथेच आहे.
ब्राझीलमध्येही बेटांचे दोन प्रकार आहेत. काही बेटं किनाऱ्याजवळ गाळाच्या संचयनाने बनलेली आहेत, तर दुसरी समुद्रात खूप आत अटलांटिक महासागरात आहेत, जी समुद्राखालच्या पर्वतांची टोकं आहेत.
चला, आता या दोन्ही देशांच्या जीवनरेखा असलेल्या नद्यांबद्दल बोलूया. त्यांची जलप्रणाली कशी आहे ते पाहू. भारतातल्या नद्यांचे आपण दोन स्पष्ट भाग करू शकतो. एक, हिमालयात उगम पावणाऱ्या नद्या. या नद्यांना बर्फ वितळल्यामुळे आणि पावसामुळे वर्षभर पाणी असतं. आणि दुसरा प्रकार म्हणजे द्वीपकल्पावरच्या नद्या, ज्या फक्त पावसाच्या पाण्यावर अवलंबून असतात. ब्राझीलमध्ये मात्र काही मोजक्या पण प्रचंड मोठ्या नद्यांची खोरी आहेत, जसं की ॲमेझॉन, पॅराग्वे पाराना आणि साऊ फ्रान्सिस्को. यातली ॲमेझॉन तर जगातली सगळ्यात मोठी नदी प्रणाली आहे. ॲमेझॉन नदी किती मोठी आहे याचा अंदाज या आकड्यांवरून येईल. ती जितकं पाणी समुद्रात सोडते ते आपल्या गंगेच्या तुलनेत तब्बल 12 पटींपेक्षा जास्त आहे. विचार करा, किती प्रचंड पाणी असेल ते.
या नदीचा प्रवाह इतका प्रचंड आहे की ती आपल्या मुखाशी गाळाचा त्रिभुज प्रदेश तयारच होऊ देत नाही. सगळा गाळ समुद्रात दूरवर वाहून नेला जातो. त्यामुळे तिच्या मुखाशी त्रिभुज प्रदेशाऐवजी छोटी छोटी बेटं तयार झाली आहेत. हे आपल्या पूर्वेकडील नद्यांपेक्षा अगदी वेगळं आहे.
तर मग या सगळ्या भौगोलिक तुलनेतून आपण काय शिकलो? याचा निष्कर्ष काय?
थोडक्यात सांगायचं तर भारताकडे आहे तरुण सक्रिय हिमालय, तर ब्राझीलकडे आहे प्राचीन स्थिर पठार. भारतात उंचीमध्ये खूप फरक आहे, तर ब्राझीलमध्ये पठारांचं साम्राज्य. भारताची मैदानं सुपीक आणि गजबजलेली, तर ब्राझीलची मैदानं म्हणजे घनदाट जंगल. आणि नद्यांमध्येही हिमालयीन आणि द्वीपकल्पीय असे दोन प्रकार भारतात आहेत, तर ब्राझीलमध्ये ॲमेझॉनसारखी एकच महाकाय प्रणाली आहे. याच फरकांमुळे तिथलं हवामान, जंगलं, लोकजीवन आणि अर्थव्यवस्था सगळं काही ठरतं.
आणि शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न. आज जसं हवामान बदलतंय, पर्यावरणावर दबाव वाढतोय, तेव्हा ब्राझीलची ही प्राचीन आणि स्थिर जमीन आणि भारताचा तरुण आणि सतत बदलणारा भूभाग या दोन देशांसमोर भविष्यात कोणती वेगवेगळी आव्हानं आणि संधी उभ्या करेल?